सगळ्या महिलाही खुश झाल्या शहराच्या. त्यांना विचारलं मी की तुम्ही चांगलं स्वागत केलेलं आहे, त्यांचं नाश्ताही चांगला खाऊ घातलेला आहे आणि आता तुमचा सत्कार आपण लगेच सुरू करतो. अनिल, प्रल्हाद.
क्या?
आणि म- अ- हा असं खांद्यावर टाका, छान दिसेल ते. टाळ्या द्यायच्या आहेत.
बढ़िया.
नाही आलं घरी चालू आहे.
टाका टाका, डालो उसको कांदे पे डालो. नाही नाही, ते तुम्ही टाका, शर्ट घेत साडी द्या ना, टाका साडी ठेवा, साडी ठेवा अंगावर. हा सर, राईट.
हं.
हा डाल दो. आता आता का एक एक
इकडे बघा, इकडे बघा.
मग त्याच्यामध्ये आम्हाला काशी काय पण त्यालाच बालकडे घ्यायचं त्यांच्या
हा साडी टाका, इकडे बघा, हाराला हात लावा.
ते साडी का, साडी का, साडी
आणि अ, शेतकरी महिला वर्गांना किंवा पुरुषांना सांगू इच्छितो की महिला दिन हा जो असतो ना जागतिक आहे, दिवसांचा खरा सत्कार करायचा म्हणून हा दिवस निवडलेला आहे.
छान.
तो उद्या आहे, परंतु आपण वकील यांचा सत्कार नेहमीच होतो.
आता मागे, आता आता मागे, आता घाला.
आम्हाला सत्कार करायचा होता काबाड कष्ट करणारा शेतकरी महिलांचा, आणि त्यामुळं शहरातील महिलांनी खरंच उत्स्फूर्त अ, प्रतिसाद दिला आणि सगळेजण सव्वा आठ साडेआठ पासून आपल्या कार्यालयात आलेले होते. तिथून आम्ही सगळे एकत्र आलेलो आहे. चान्स मिळाला का?
हा द्या.
की भारत माता की वंदे वंदे.
स्पेस गेली माझी.
ए, चला ए, तुम्ही थोडं थोडं पुढे या. आणखी अर्ध्या इकडे या ना, अर्ध्या इकडे या.
चेहरे करा.
Ready ready.
थोडे आई मागे सारखा.
भारत माता की. थोडस व्हिडिओ लिहिले आडासा. ए भैया की वंदे वंदे. सियावर रामचंद्र की, सियावर रामचंद्र की.
नारी शक्तीचा विजय असो, नारी शक्तीचा विजय असो.
जे आपण आज आपला हा सत्कार सन्मान सोहळा होतो, कसं वाटतं आपल्याला? माझ्याकडे पहा. हं.
हे मला चांगलं वाटतं. कोरड्या साहेबांनी चांगलं आणलं, सगळ्याला चांगलं का वाटतं, चांगलं केलं कोरड्या साहेबांना. आम्ही गण शेतीत काम करू करू गण म्हातारं झालं, पण कोरड्या साहेबांनी चांगला टाईम आणला, नाही तर आम्हाला कधी मिळेल असा टाईम. पन्नास साठ वर्षापासून आम्ही शेती करीतो, तसं काम करीतो, पण असा टाईम आम्हाला नव्हता. पण कोरड्या साहेबांना आज आम्हाला टाईम आणला ना, असं वाटत बी नव्हतं असं आम्हाला टाईम येईन म्हणून.
काय नाव आपलं?
कौशल्याबाई.
ओके. हां, माझ्याकडे पाहायचं.
एक मिनिट. अ, आम्ही शेतात खूप दिवसापासून म्हणजे शेतामध्ये काम करतो आणि असं म्हणजे खूप वेळेस न्यूजमध्ये किंवा मोबाईलमध्ये, इंस्टाग्रामला बघतो की महिलांचे सत्कार होतात, खूप मोठ्या मोठ्या महिला असतात, त्यांचे सत्कार होतात, पण कोणत्याही शेतकरी महिलांचं कोणी स्वागत करत नाही अथवा गावाकडे येऊन येऊन त्यांचं काही कोणी असं सत्कार करत नाही. कधी त्याला असं अ, म्हणजे असं कधी मोठेपणा असल्यासारखं कधीच वाटत नाही. पण आज कोरडे साहेबांनी हा मोठेपणा आम्हाला दिला, आमचा सत्कार दिला, आम्हाला खूप छान वाटलं. अ, आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहे. महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
आपलं नाव?
अश्विनी वरडे.
ओके. आज तुमचा सत्कार केलेला आहे जागतिक महिला दिनानिमित्त, कसं वाटतं आपल्याला याबद्दल?
मला याच्याबद्दल खूप आनंद वाटतो. आम्ही झाले चाळीस वर्षे तसे काम करतो शेतामध्ये, पण आम्हाला म्हणजे असं कधी मला वाटत नव्हतं आपला असा सत्कार होईल, पण आज सत्कार केला कोरडे साहेबांना आमचा, खूप आम्हाला खूप आनंद वाटतो.
काय नाव आपलं?
मीनाबाई.